झाली तर जीवनात अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया पूजेदरम्यान कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. नागपंचमीची पूजा करताना खालील गोष्टी लक्षात ठेवा. नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. पूजा स्वच्छ कपडे घालूनच करावी. या दिवशी नागदेवतेला दुधाचा अभिषेक करून जीवनात सुखशांती मिळावी यासाठी प्रार्थना करावी. असे मानले जाते की यामुळे राहू आणि केतूशी संबंधित दोष दूर होतात. नागपंचमीच्या दिवशी चांदीच्या नागाची मूर्ती दान केल्याने कामातील अडथळे दूर होतात आणि सर्पदोषापासून मुक्ती मिळते. याशिवाय नागदेवतेचा आशीर्वादही प्राप्त होतो. नागपंचमीला नागदेवता आणि शिवलिंगाला दूध अर्पण करण्यासाठी तांब्याची भांडी वापरू नका. दूध अर्पण करण्यासाठी पितळेचे भांडे वापरणे शुभ मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी तीक्ष्ण वस्तू वापरणे टाळा.